आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय इतकी वर्षे मालमत्ता ज्याच्या ताब्यात असेल तोच मालक समजला जाईल चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा समोरील बेलेकॉनला क्लिक करा निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील मालमत्ता वादाची प्रकरणे दररोज समोर येतात बळजबरीने मालमत्ता ताब्यात घेतली लाखो प्रकरणे न्यायालयात प्रलंबित आहेत अशाच एका मालमत्ता वादाच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात हे स्पष्ट केले आहे की कब्जा करणारा हा मालमत्तेचा मालकीचा दावा करू शकतो की नाही तुमच्या मालमत्तेची काळजी घेणे महत्त्वाचे आहे जर तुम्ही असे केले नाही तर तुम्ही मोठ्या अडचणीत तु येऊ शकता घरवाडे हे स्थि स्ती, स्थिर उत्पन्न आहे त्यामुळे लोक मालमत्तेत गुंतवणूक करतात आणि घरे दुकाने जमीन खरेदी करतात घरी खरेदी केल्यानंतर ते भाड्याने देतात मालमत्ता भाड्याने दिल्यानंतर मालकाने काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि आता मालमत्ता गमावी लागू शकते आपल्या देशात मालमत्तेबाबत काही नियम आहेत त्या ज्यात भाडेकरू त्या मालमत्तेचा ताबा मिळू शकतो भाडेकरू मालमत्तेचा ताबा कधी दावा करू शकतो ब्रिटिशांनी बनवलेला कायदा आहे प्रतिकूल दाबा ओ एन जी एच आय बी इंग्रजीत ह्याला ॲडव्हर्स प्रोसेशन म्हणतात या कायद्यानुसार भाडेकरू बारा वर्ष सतत राहिल्यानंतर मालमत्तेचा ताबा मिळू शकतो परंतु काही आय टी आहेत जसे की या बारा वर्षात मा मालकाने ताब्यात को कधीही कोणतीही बंधने घेतली घातलेली नाही म्हणजे भाडेकरू मालमत्तेवर सतत ताबा देत आहे ज्यात कोणताही खंड पडू नये अशा परिस्थितीत भाडेकरू पुरावा म्हणून प्रॉपर्टी डीड वाणी बिल वीज बिल यासारख्या गोष्टी सादर करू शकतात सुप्रीम कोर्टाने या मुद्द्यावर स्वतः नि महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे सर्वोच्च न्यायालयाने जमिनीशी संबंधित वादाते ऐतिहासिक निर्णय दिला असून ज्यांच्याकडे बारा वर्षी जमीन आहे तोच आता जमिनीचा मालक मानला जाईल सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने म्हटले की जर बारा वर्षापर्यंत कुणीही त्या जमिनीच्या मालकीचा दावा केला नाही तर ज्या व्यक्तीने त्या जमिनीचा ताबा घेतला आहे तो तिचा मालक मानला जाईल मात्र सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय खाजगी जमिनीशी संबंधित आहे हा निर्णय सरकारी जमिनींना लागू होणार नाही लँड रेकॉर्ड न्यायालयाने ज दोन हजार चौदामध्ये दिलेला निर्णय रद्द केला उच्च न्यायालयाने दोन हजार चौदामध्ये जमिनीबाबत दिलेला व्ही ए स्वतःचा निर्णय रद्द केला न्यायमूर्ती अरुण मिश्रा न्यायमूर्ती एस अब्दुल नझीर आणि न्यायमूर्ती एम आर शाह यांच्या खंडपीठाने दोन हजार चौदाचा निर्णय रद्द करत लँड रेकॉर्ड अब्दुल नझीर आणि न्यायमूर्ती एम आर शाह यांच्या खंडपीठाने दोन हजार चौदाचा निर्णय रद्द करत लँड रेकॉर्ड म्हटले की जर कोणीही जमिनीवर दावा करत नसेल आणि भाडेकरू त्या जमिनीवर बारा वर्षापासून सतत राहत असेल तर तो त्या जमिनीचा मालक आहे विचार केला जाईल दोन हजार चौदामध्ये न्यायालयानं म्हटले होते की प्रतिकूल ताबा बसलेली ज व्यक्ती जमिनीच्या ताब्यात ताब्याचा दावा करू शकत नाही यासोबत सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले की एनईओक्स जर जमिनीच्या मालकाला कब्जेदाराकडून जमीन परत घ्यायची असेल तर ती जागा ताब्यात घेणाऱ्याला परत पी ओ एन जी एच वाय बी आर डी करावी लागेल सर्वोच्च न्यायालयाने जमिनीची ताब्याशी संबंधित निर्णय देताना म्हटले आहे की भारतीय एका कायदा एखाद्या व्यक्तीला बारा वर्षापर्यंत कोणत्याही जमिनीवर आपला हक्क सांगण्याचा अधिकार देतो कोणती जमीन वाद विवादित असल्यास एखादी व्यक्ती बारा वर्षाच्या आत त्यावर आपला हक्क सांगून खटला दाखल करू शकते आणि ती न्यायालयाकडून परत मिळू शकते आम्ही तुम्हाला सांगतो की मर्यादा कायदा एकोणीसशे अंतर्गत का खाजगी मालमत्तेवर मालकी हक्क सांगण्याची मुदत बारा वर्ष आहे तर सरकारी जमिनीवर ही मर्यादा तीस वर्ष आहे मालमत्ता वाचायचे असले असेल तर बारा वर्षाच्या एनइक्सो जबरदस्तीने जबाब ताब्यात घेतल्याची तक्रार दाखल करावी लागेल सर्वोच्च न्यायालयाने ना आपल्या निर्णयात स्पष्ट केले आहे की जमिनीचा ताबा बारा वर्ष चालू राहिल्यास आणि मालकाने कोणताही आक्षेप न घेतल्यास मालमत्ता ताब्यात घेतले असलेल्या व्यक्तीची असेल केवळ इच्छापत्र किंवा मुकत्या मुखत्यार पत्राच्या आधारे तुम्हाला कोणत्याही मालमत्तेचा मालक मानले जाणार नाही लँड रजिस्ट्री धारकांची या गोष्टी लक्षात ठेवाव्यात उदाहरणार्थ तुमचे घर किंवा इतर कोणतीही मालमत्ता भाड्याने देताना फक्त अकरा महिन्यासाठी भाडे करार तथापि त्यांचे अकरा महिन्यानंतर नूतनीकरण केले जाऊ शकते याचा फायदा असा होईल की ब्रेक येईल ब्रेक वाय बी झाल्यानंतर भाडे दावा करू शकत नाही मालमत्ता ताब्यात घेतल्यास काय करावे जर कोणी तुमची जमिनीची बेकायदेशीर ताबा पोझिशन ऑफ प्रॉपर्टी घेतली असेल तर तुम्हाला अनेक प्रकारे काय कायदेशीर मदत मिळू शकते आम्ही तुम्हाला सांगतो की या समस्येला तोंड देण्यासाठी भारतीय कायद्यात एक संपूर्ण व्यवस्था देण्यात आली आहे आय पी सीच्या कलम चारशे वीसनुसार काय एखाद्या व्यक्तीला त्याच्या मालमत्तेतून गुन्हेगार बळावर म्हणजेच धमकावून किंवा धमकी देऊन बेबेदखल केले असल्यास हे कलम लागू केले आय जी एच वाय बी आर आय डी जाऊ शकते या कलमाखाली तुम्ही पोलिसाकडे तक्रार करू शकता त्यानंतर ह्या कलमाखाली कारवाई होऊ शकते या अधिकाराचा वापर कोणीही करू शकते फसवणूक करून मालमत्ता विकणे कायद्यातील आय पी सीच्या कलम चारशे सहानुसार नुसार जर जमीन मालकाने आपली मालमत्ता किंवा जमीन रजिस्ट्रेशवर दुसऱ्या व्यक्तीला दिली असेल आणि त्या व्यक्तीने दिलेल्या मालमत्तेवर घरावर वापर केला असेल किंवा मालमत्ता विकली असेल याशिवाय जर इतर व्यक्तीने माझमीन मालकाच्या मागणी नंतरही मालमत्ता परत केली तर नाही तर आम्ही तुम्हाला सांगतो की कायद्यानुसार त्याला तीन वर्षाच्या एफओएक्स तुरुंगवास होऊ शकतो किंवा त्या व्यक्तीला मोठी रक्कमही भरावी लागू शकते जर तुमच्यासोबतही असे घडले असेल तर हा नियम तुम्हाला मदत करू शकेल लँड आय पी सीचे कलम चारशे सदुसष्ट काय म्हणते आय पी एसच्या चारशे सदुसष्टनुसार जर एखाद्या व्यक्तीने मालमत्तेची बनावट कागदपत्रे बनवली किंवा मालमत्तेचा ताबा घेण्याच्या हेतूने मालकाला हानी पोहोचविली नाही किंवा दुखापत केली किंवा फसवणूक केली तर त्या व्यक्तीवर भारतीय कलमानुसार गुन्हा दाखल केला जाईल कायदा चारशे त्रेसष्टनुसार तो खोटारडेपणासाठी कुलदोशी माला जाईल यासाठी तुम्ही पोलिसाकडे तक्रार करू शकता